आम्ही तिघी बहिणी, माझे वडील वकील होते, निष्णात वकील होते. त्यांच्याकडे जे क्लायंट्स यायचे ते बरेचसे ग्रामीण भागातून यायचे आणि ग्रामीण भाग म्हटल्यावर टिपिकल प्रश्न असायचा वडिलांना की तुम्हाला किती मुलं? तर वडिलांनी सांगितलं 3 मुली. अरे अरे, सगळं तुमचं चांगलं आहे, पण फक्त एक मुलगा असता तर फार बरं झालं असतं, असा त्यांचा नेहमी रिस्पॉन्स असायचा. पण माझ्या वडिलांनी ठाम सांगायचे की माझ्या मुली ही ह्या मुलांसारख्याच आहेत आणि तुम्ही बघाल त्या मोठ्या झाल्यावर अतिशय चांगल्या पद्धतीने त्या मुलांच्या पेक्षा चांगलं नाव कमवतील, असे ठामपणे ते सांगायचे. आम्ही तिघी वकील आहोत. एकतर मी वकिली करून नंतर आज खासदार झालेली आहे. पॉलिटिक्समध्ये येण्यासाठी माझ्या वडिलांनीच मला पुश केलं आणि आज नगरसेवक म्हणून, महापौर म्हणून, आमदार म्हणून आणि आता खासदार म्हणून मी काम करते. तर हे केवळ आणि केवळ माझ्या वडिलांमुळेच झालेलं आहे. माझी दुसरी बहीण, धाकटी बहीण आहे, ती वकील होती. ती पब्लिक प्रॉसिक्युटर झाली नंतर मुंबई हायकोर्टमध्ये आणि आज ती हायकोर्ट जज म्हणून विराजमान आहे. तिसरी बहीण विनीता कामटे, ती पण तिचे मिस्टर अशोक कामटे 26/11मध्ये मृत्यू पावले. पण आज ती देखील अतिशय शूर पद्धतीने लाईफला फेस करते आणि अतिशय चांगल्या पद्धतीने समाजाचं काम करते. So I think my father would have been very proud of all three of us if he was alive. Unfortunately 2010 साली ते निधन पावले. पण त्यांच्या when he was alive जर त्यांनी आम्हाला ह्या दोघींना ह्या पोझिशनवर पाहिलं असतं तर निश्चितपणे त्यांचं जीवन सार्थ झालं असं त्यांना वाटलं असतं. माझ्या वडिलांनी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्हाला काही सांगितलं नाही, पण स्वतःच्या वागण्यातून आम्हाला हे सगळं शिकवलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे हे नातं आमचं खूप वेगळं होतं आणि आहे. तर ह्याच विषयाला घेऊन Damlelya Babachi Kahani हा चित्रपट काढलेला आहे आणि तो 24 जूनला रिलीज होतोय. या पिक्चरला माझ्या मनापासून शुभेच्छा.